वांबोरी गावातील महेश मुनोत विद्यालयाच्या चौदा वर्षापूर्वीच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलंय. शनिवार पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळपासून सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सहकारी शाळेत दाखल झाले. डोक्यावर शाही फेटा बांधून वर्गात सर्व विद्यार्थ्यांची प्रारंभी एंट्री व हजेरी झाली. सन दोन हजार नऊ दोन हजार दहा दरम्यान शिकणाऱ्या शिक्षकांना निमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. अशोक नागदे सर, सुधाकर वाबळे सर, संजय आडागळे, बाबासाहेब पटारे, हर्षल कुलकर्णी आदी शिक्षकांनी उपस्थित राहून माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांचा गेट टुगेदर कार्यक्रमाचं कौतुक केलं. गणेश दांगट, फैजल कुरेशी, रामेश्वर करहाळे, सागर गव्हाणे, भाऊसाहेब सत्रे, सचिन सत्रे, अमोल माळवदे, अनिल अतुल कदम, किरण पटेकर, महेश कदम, रामनाथ कदम, शरद कदम, उद्धव घुगरकर, अजित चौधरी, अमोल वाघमारे, गणेश वीरकर, प्रवीण गांधले, अपर्णा आळकुटे, मनीषा आवटी, प्रियांका दारकुंडे, प्रमिला मुंगसे, प्रियांका कदम, मनीषा चेंडवाल, रुपाली कदम, अनिता मकासरे, विद्या तिडके, भाग्यश्री पंडित, मनीषा नवले, अश्विनी लोंढे, पुष्पांजली भुसारे, मनीषा चेंडवाल आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. सर्वांनी आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. महेश मुनोत विद्यालयातील शिक्षक सन्मान सोहळा व माजी विद्यार्थी मनोगत कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी निसर्गरम्य हॉटेल श्रीहरी येथे स्नेहभोजन केलं. दुपारच्या सत्रानंतर संकेत फार्म येथे विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम पार पडले. प्रश्नमंजुषा, विनोदी डायलॉग, उखाणे, विविध खेळ घेण्यात आले. प्रत्येक अनोख्या या विनोदी शैलीतील बोलण्याने उपस्थित पोट धरून हसले. यावेळी सहभागी माजी विद्यार्थिनींसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. संगीत खुर्ची, स्ट्रॉ गेम, फुगे फोडणे, सासर माहेर, बॉटल बॅलन्स असे विविध खेळ रंगले. प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी अनोख्या शैलीत सूत्रसंचालन करत कार्यक्रमास आणखीन रंगत आणली. दिवसभर प्रत्येकाला फुल टू धमाल हसवलं. खेळ पैठणीच्या कार्यक्रमात प्रमिला मुंगसे यांनी मानाची पैठणी साडी जिंकली. सहभागी सर्व सहकाऱ्यांनी गेट टुगेदर आयोजन करणाऱ्या मित्रांचं विशेष कौतुक केलं. यापुढे असंच एकत्र येण्याचा निर्धार केलाय.
सुनी सुनी सारी
कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली
नाव घ्या, त्यात काय विशेष? पप्पूराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.